नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अर्थसंकल्पामधून नमोच्या सहाव्या हप्त्याचं थोड्याच वेळात वितरण, पहा संपूर्ण बातमी. एकीकडे PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता देखील जमा झाला. मात्र नमो किसान शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. मात्र काळजी करू नका, तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज राज्याचा अर्थसंकल्प मांडला आहे. यावेळी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाची घोषणा केली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळतात, यात वाढ केली असून शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. राज्यातील जवळपास 91 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता वितरित केला जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज अर्थसंकल्प सादर करत नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याला मंजुरी दिली. शेतकरी बांधवांनो, शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर काढून घ्या, कारण शेतकरी ओळखपत्राशिवाय आता कोणतीही मदत किंवा नमो शेतकरी योजना असेल किंवा PM किसान योजना असेल, शेतकरी ओळखपत्राशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही. मात्र नमोचा सहावा हप्ता तुम्हाला ओळखपत्र असो किंवा नसो मिळणार आहे, मात्र पुढील हप्त्याला अडचण येऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, आज राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नमोच्या सहाव्या हप्त्यास मंजुरी दिली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर 12 मार्च ते 15 मार्चपर्यंत नमोच्या सहाव्या हप्त्याचं वितरण होईल अशी माहिती समोर येत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.